पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
कल्याण लोकसभेचे शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या खासदार क्रीडा संग्राम महोत्सवाचा शानदार शुभारंभ सोहळा भारताचे माजी क्रिकेटपटू आणि खासदार हरभजन सिंग यांच्या उपस्थितीत ठाण्यामध्ये पार पडला. यंदा खासदार क्रीडा संग्रामाचं दुसरं वर्ष आहे. येत्या पंधरा नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबर दरम्यान अंबरनाथ, उल्हासनगर, दिवा, कळवा, खारेगाव, डोंबिवली, ठाणे, मुंब्रा येथे हा महोत्सव होणार असून यात एक लाख खेळाडू सहभागी होतील. या शुभारंभ सोहळ्याला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासह खासदार नरेश म्हस्के आणि विविध क्रीडा संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. खेळ व्यक्तिमत्व विकास, शिस्त, संघभावना, मेहनत आणि आत्मविश्वास वाढवतो. देशाच्या प्रगतीत खेळाचं महत्त्वपूर्ण योगदान आहे, असं ते म्हणाले. खेलो इंडिया, फिट इंडिया मुवमेंटसारख्या उपक्रमांमुळे भारतीय खेळाडू आंतरराष्ट्रीय स्तर गाठत आहेत. नवे खेळाडू नवी ऊर्जा, उत्साह आणि आत्मविश्वास दिसणार आहे. कल्याण मतदारसंघाला क्रीडा क्षेत्रात नवे स्थान मिळवून देण्याचं सामर्थ्य आहे, असंही ते म्हणाले. स्थानिक खेळाडूंना खासदार क्रीडा संग्रामच्या निमित्ताने मोठ्या मंचावर चमक दाखवण्याची संधी मिळेल, असंही ते म्हणाले.